एका बाजूला सत्ताधाऱ्यांच्या बंगल्यावर दिवाळीचा जल्लोष, फराळाची मांदियाळी आणि उत्सवाचा माहोल सुरू असताना दुसऱ्या बाजूला अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या घरात मात्र काळोख पसरला आहे. अतिवृष्टी, भाजप महायुती सरकारची निष्क्रियता आणि शेतीविरोधी धोरणांमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या वेदनांना आवाज देण्यासाठी शेतकऱ्यांना आजपर्यंत मदत न केल्याच्या निषेधार्थ सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जुना जिल्हाधिकारी कार्यालय, पूनम गेट येथे हे आंदोलन पार पडले. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी आणि अतिवृष्टीग्रस्त मदतीपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन पिठलं भाकरी आणि ठेचा खाऊन प्रतिकात्मक काळी दिवाळी साजरी केली. यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले, शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले असून भाजप महायुती सरकारने केवळ घोषणा करून शेतकऱ्यांची थट्टा केली आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होईल असे सांगण्यात आले होते, परंतु आजतागायत एकाही शेतकऱ्याच्या खात्यात एक रुपयाही जमा झालेला नाही. घोषणांच्या गजरात सरकारने संवेदनशीलतेचा विसरच पडला आहे. शेतकऱ्यांना मदत देता येत नाही म्हणून जनतेचे लक्ष विचलित करण्यासाठी राज्यात जातीय आणि धार्मिक दंगली भडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. डोळ्यावर झापडे आणि सत्तेच्या धुंदीत असलेले हे सरकार शेतकऱ्यांच्या वास्तव समस्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. मुख्यमंत्र्यांनी 31,000 कोटींच्या मदतीची घोषणा केली, पण ती मदत कुठे गेली हे जनतेला अजूनही माहिती नाही. घोषणा मोफत असतात, पण मदतीसाठी इच्छाशक्ती लागते, ती या सरकारकडे नाही. मंत्र्यांच्या बंगल्यात नोटांच्या बॅगा सापडत आहेत. हजारो कोटींचे जमीन घोटाळे उघड होत आहेत. एकीकडे शेतकरी बिकट परिस्थितीत आहेत, दुसरीकडे महायुती सरकार भ्रष्टाचाराच्या मेजवानीत रमलेले आहे. लबाडाचं अवतान जेवल्याशिवाय खरं ठरत नाही, तसंच हे सरकार फक्त आश्वासनांचीच दिवाळी साजरी करत आहे. खासदार प्रणिती शिंदे यांना लक्ष्य करणाऱ्या सत्ताधाऱ्यांवरही चेतन नरोटे यांनी टीका केली. शेतकरी संकटात असताना त्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या वेदना जाणणाऱ्या प्रणितीताईंना ट्रोल करणं निंदनीय आहे. धरणातून अनियंत्रित पाणी सोडल्याने पूरस्थिती निर्माण झाली हे त्यांनी वस्तुनिष्ठपणे मांडलं, पण चूक मान्य करण्याऐवजी शासनाने ट्रोलरांच्या फौजा सोडल्या. सत्य बोलणाऱ्यांवर टीका करणं म्हणजे जनतेच्या वेदनांचा अपमान आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. सत्ताधाऱ्यांसाठी दिवाळीचा उत्सव आणि शेतकऱ्यांसाठी काळा अंधार हा विरोधाभास महाराष्ट्रातील शेतकरी विरोधी राजकारणाचं जिवंत चित्र आहे, असं चेतन नरोटे म्हणाले. यावेळी माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, श्रीशैल रणधीरे, कार्याध्यक्ष हनुमंतू सायबोलू, दक्षिण तालुका अध्यक्ष भीमाशंकर जमादार, उत्तर तालुका अध्यक्ष भारत जाधव, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी, ब्लॉक अध्यक्ष देवीदास गायकवाड, तिरुपती परकीपंडला, अब्दुल खलीद मुल्ला, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, प्रवक्ता सेल अध्यक्ष नागनाथ कदम, राजेंद्र शिरकुल, पशुपती माशाळ, सायमन गट्टू, माजी नगरसेवक दत्तू बंडपट्टे, भोजराज पवार, एन.के. क्षीरसागर, रामसिंग आंबेवाले, अशोक कलशेट्टी, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट संजय गायकवाड, राधाकृष्ण विखे पाटील, लखन गायकवाड, अकबर शेख, कुणाल गायकवाड, इलियास शेख, सुनील सारंगी, परशुराम सतारेवाले, अभिलाष अच्चुगटला, धैर्यशील बाबरे, मुमताज शेख, विजयलक्ष्मी झाकणे, गौरी हादिवनी, अनिता भालेराव, मीना गायकवाड यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते, शेतकरी बांधव, पदाधिकारी, फोटोग्राफर उत्तम कुमार वाघमारे तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
सरकारचा, शेतकऱ्यांची काळी दिवाळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या सरकारचा, या पशुआ भाजप महायुती सरकारचा, पशुआ पॅकेज जाहीर करणाऱ्या महायुती सरकारचा, पॅकेज जाहीर करणाऱ्या महायुती सरकारचा, फडणवीस सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय?
महाराष्ट्र प्रदेशच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या राज्यातलं सरकार किती खोटं आहे. हजारो लाखो लोकांना ह्या ठिकाणी आपण बघताय की शेतकरी आशेने बघतायत. ज्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालंय, ज्या शेतकऱ्यांचं पीक होऊन गेलंय, जे शेतकरी ह्या मायबाप सरकारकडे वाट बघते, ह्या राज्याचे मुख्यमंत्री असतील व दोन्ही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी मोठी ह्या ठिकाणी घोषणा केली की शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर पैसे देतो. आज तगायत कुणाला पाच पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. ह्या राज्यातल्या शेतकरी वाट बघताय की मायबाप सरकार आम्हाला मदत करेल, पण यांची मदत ही फक्त कागदावरची आहे. हजारो कोटी त्यांनी सांगितलं की 33,000 कोटी या ठिकाणी या शेतकऱ्याला आम्ही देणार आहे. आज तगाईत पाच पैसे कुणाच्या देखील खात्यावर आले नाहीत. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या वतीनं ही दिवाळी शेतकरी मायबाप रडतोय. शेतकऱ्याचा दिवस आज अंधार आहे. शेतकरी कुठली खरेदी करू शकत नाही, शेतकरी दिवाळी साजरी करू शकत नाही. पण हे मंत्री संत्री, हे मुख्यमंत्री मात्र बंगल्यामध्ये दिवाळी साजरी करतात. म्हणून आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी काळी दिवाळी या ठिकाणी साजरा करतोय. आम्ही या ठिकाणी खरडा आणि भाकरी या ठिकाणी खाऊन आज ह्या शासनाचा ह्या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय. कारण अनेक वेळा फक्त घोषणा करायच्या, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खात्यावर आज तगाईत काय आलं नाही. म्हणून काळी दिवाळी आम्ही साजरी करत आहोत.
नक्कीच तर देशभरामध्ये दिवाळी.